म्हणजे द्वापरयुगामध्ये हे मंदिर वगैरे काही नव्हतं या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलावने जंगल होतं. ते या ज्योतिर्लिंगाविषयी कोणाला माहीत नव्हतं, या तलावने जंगलामध्ये ज्योतिर्लिंग आहे म्हणून. ज्यावेळेस पांडवाला 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर जेव्हा पांडवाला 14 वर्षाचा वनवास, एका दिवसाचा अज्ञातवास लागला होता, ज्यावेळेस वनवास काढत असताना पांडव लोक या ठिकाणी आलते, तर त्यांच्या संग बऱ्याच गायी होत्या. त्याच्यामध्ये कपिला नावाची गाय होती. ती रोज जी कपिला नावाची गाय जी ती रोज या तलावामध्ये वनामध्ये चारा खायची आणि पाणी प्यायची. जेवढं आपलं दूध आहे या तलावामध्ये उडी मारून या ज्योतिर्लिंगावर ते दूध सोडून बाहेर निघून वापस यायची. जेव्हा असे बरेच दिवस निघून गेले, जे श्रीकृष्ण भगवान पांडवाला आपल्या साऱ्या गायी आहेत दूध देतात, एकच एक कपिला नावाची गाय ही का बरं दूध देत नाही आहे? इथं या तलावामध्ये या वनामध्ये कोणतरी दूध काढून घेते. हे बघण्यासाठी भीम ज्या गायच्या पाठीमागे गेला तलावामध्ये उडी मारून, भीमने पांडवाला या तलावामध्ये या जंगलामध्ये काही दिव्य शक्ती आहे, मी तलावामध्ये उतरलो, माझे डोळे दिपायला लागले, मला काही दिसत नाही आहे. म्हणजे भीमने पांडवाला तुम्ही माझा सोन्याचा गदा घ्या, त्याच्या साह्यानं काही पूर्वेला, काही पश्चिमेला, काही दक्षिणेला, काही उत्तरेला या दिशेला पूर्ण चार दिशेला गदी मारून इथलं पूर्ण पाणी काढून टाका. ज्यावेळेस पांडवांनी पूर्ण पाणी काढून दिल्याच्या नंतर तितका सूर्याचा तेज असतो तितका 10 गुण या ज्योतिर्लिंगावर ते तेज होता, प्रकाश होता. तेजमय ते ज्योतिर्लिंग प्रगट झालं. ज्यावेळेस रात्रानी दिवस एकत्र होऊ लागली, ज्यावेळेस रात्र आणि दिवस कमी होण्यासाठी रामेश्वरात त्रिवेणी संगम आहे, तिथून भीमाला पाठवून 21 मुठ्ठ वाळू आणून रेती आणून हे ज्योतिर्लिंग स्थापना केलेली आहे. तरी ती वाळू एका ठिकाणी बसणे गेली, तो प्रकाश कमी होईना गेला. भीमानं आणलेली जी वाळू जी आहे ती खाली घसरू लागली. त्याला विष्णूने ह्या ज्योतिर्लिंगाला दशावतार दिला नाही. म्हणून या ठिकाणी शिव आणि विष्णू दोघांचा एकात्मिक रूप दिलेला आहे. वरचा जो भाग आहे ते वाळूचं लिंग आहे आणि खालचा जो शालिग्राम बघितला असा काळा भाग पाषाण, तो विष्णूचा भाग आहे. या ठिकाणी शिव आणि विष्णू दोघांचं एकात्मिक रूप असल्यामुळे या ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालते. कुठल्याही महादेवाला किंवा ज्योतिर्लिंगाला पूर्ण परिक्रमा चालत नाही आहे. व aundhanagnath एक, नाशिक त्र्यंबकेश्वर आणि काशी विश्वनाथ 3 ज्योतिर्लिंग असे आहेत, त्याला पूर्ण परिक्रमा चालते. शंकराला किंवा ज्योतिर्लिंगाला तुळस व्हायला जात नाही. इथं वैकुंठ चतुर्दशीला या ठिकाणी तुळस व्हायला जाते. म्हणून हे ज्योतिर्लिंग हे गर्भगाभारामध्ये आहे. दर्शनासाठी हे गर्भगाभारा दर्शनासाठी हे ज्योतिर्लिंगाला जाणं लागते. नंतर पूर्ण मंदिर पांडवाचे जे मोठे भाऊ होते उद्दिष्ट धर्मराज, त्यांच्या कारागिरीने मंदिराचं शिल्पकला केलं होतं पूर्ण. खालची जी पूर्ण शिल्पकला आहे पूर्ण वरपर्यंत होतं. कारण पांडवाचा राज झाल्याच्या नंतर इथं मुघल बादशाह औरंगजेबचं आक्रमण झालं होतं. औरंगजेबने पूर्ण मंदिर खंडित केलं या ठिकाणी, पूर्ण डॅमेज केलं होतं, पूर्ण तोडून टाकलं होतं. नंतर जो पांढरा जो कलर आहे तो नंतरून इंदोरच्या महाराणी अहिल्याबाई होळकर त्यांनी बांधलेला वरचा.
वरचा जे 350 वर्षापूर्वीचा आहे आणि खालचं जे पांडवकालीन पांडवांनी बांधलेलं आहे. खालचं जे 5500 वर्षापूर्वीचं मंदिर आहे. या मंदिराचा मुख्य इतिहास तुम्ही ऐकला असाल. हे महाराष्ट्राचे खूप मोठे संत आहेत, संत नामदेव महाराज. हे त्यांच्या भक्तीने हे पूर्ण मंदिर शिरलेलं आहे. या मंदिराला मुख्य दरवाजे 3 आहेत. पहिले जे मुख्य दरवाजा आहे पश्चिम दिशेचा आहे, दुसरे दक्षिण दिशेचा आहे आणि तिसरं उत्तर दिशेचं. पश्चिम दिशेचं द्वार आहे हे इसवी सन 1212मध्ये याच्या पाठीमागे पूर्व दिशेला होतं, बॅक साईडला होतं. ते पंढरपुराहून संत नामदेव महाराज इथं गुरु करण्यासाठी आले. त्या त्यांच्या गुरुचं नाव येतो इसोबा खेचर. ते एका म्हातारचं रूप घेऊन ते एका पिंडरुपात जाऊन झोपले होते. जर नामदेव महाराज चमत्कार बघितला तुम्ही, हे काय एका महादेवाचा अपमान करतात, तुमचे पाय जे बाजूला काढून ठेवा. तो इसोबा खेचर मी नामदेव महाराजाला, मी म्हातारा झालो म्हणजे अंगामध्ये ताकद नाही आहे, सहनशक्तता नाही आहे, तुम्हीच पाय उचला आणि बाजूला ठेवा. ज्यावेळेस नामदेव महाराजने विसोबा खेचरचे पाय उचलले तिथं पिंडी निर्माण झाली. जसं पाय उचलले तिथं पिंडी निर्माण झाली. त्याचं मंदिर बाहेर आहे. नामदेव महाराज गुरुचं स्थान या ठिकाणी विसोबा खेचर म्हणून. तिथे तिथे पाय उचलले तिथं तिथं पिंडी निर्माण झाले. तो विसोबा खेचरला एकच सांगायचं होतं नामदेव महाराजाला, कणाकणामध्ये परमेश्वर आहे. ते चमत्कार झाल्याच्यानंतर नामदेव महाराज मंदिरामध्ये आले. आल्याच्यानंतर पूर्व दिशेला जाऊन कीर्तन भजन चालू केलं. ज्यावेळेस इसवी सन 1212मध्ये जातीभेद भरपूर होता. जे कालचे जे लोक होते ते स्वतः श्रेष्ठ मानायचे. जो लोकांनी सांगितलं नामदेव महाराजाला, तुमचं काय भजन कीर्तन आहे, मंदिराच्या पाठीमागे जाऊन करा पश्चिम दिशेला. त्यासमोर नामदेव महाराजाचं मंदिर आहे. नामदेव महाराजाला वाटलं, मी नागनाथाला वाटलं माझा जे खरा भक्त आहे ते मंदिराच्या पाठीमागे का बरं आहे. नामदेव महाराज म्हणे मी तिथे तिथे जाईन, तिथे तिथे परमेश्वर माझ्यासोबत आहे. म्हणून नामदेव महाराज कीर्तन भजन ऐकण्यासाठी नागनाथाला दौड त्यांच्याकडे फिरवलं. एक मराठीमध्ये अभंग आहे, तुम्ही ऐकला असाल, फिरविले देवळं जगामध्ये ख्याती, नामदेव हाती दूध प्यायला. जे नामदेव महाराजाच्या भक्तीने ही पूर्ण मंदिर फिरलेलं आहे. हे पूर्वद्वार पश्चिम दिशेला झालेलं आहे. हे तुम्ही येणारे भाविक विचारू शकता, तुम्ही म्हणू शकता एवढं दगडाचं मंदिर आहे, हे कसं फिरुशन कसा नाही आहे. ज्याला काही निशाण दिलेली आहे, याची पहिली निशाणी आहे महादेवाचा नंदीबैल असतो शंकराचा, कधी मंदिराच्या पाठीमागं असतो पूर्व दिशेला. जसं महाराष्ट्रामध्ये 5 ज्योतिर्लिंग आहेत त्याच्यामध्ये पहिल्या स्थानावर येते. याला महाराष्ट्रामध्ये तीर्थक्षेत्र aundhanagnath म्हणून ओळखलं जाते. सर याला aundhanagnath का बरं म्हणतात? औंढा म्हणलं तर पूर्ण गावाचं नाव आहे औंढा.
आणि नागनाथ म्हणल्याच्या नंतर 5500 वर्षापूर्वीच्या अगोदर हे मंदिर वगैरे काही नव्हतं या ठिकाणी. या ठिकाणी पूर्ण तलाव आणि जंगल होतं. तर या ज्योतिर्लिंगाची पूजा याची नागलोक करायचे, नागांश नागदेवता या ज्योतिर्लिंगाची पूजापाठ करायची. म्हणून या ज्योतिर्लिंगाला, या मंदिराला भारता म्हणजे महाराष्ट्रामध्ये aundhanagnath म्हणून ओळखला जाते सर. आणि जे भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत त्याच्यामध्ये हे 8व्या स्थानावर येते, नागेशम दारुकावने. तर नागेशम दारुकावनेचा असा उल्लेख होतो, नागेश म्हटलं तर या ज्योतिर्लिंगाचं नाव आहे. आणि त्या दारू म्हणलं एक दैत्य होता, दानव, दारुक नावाचा एक राक्षस होता. म्हणलं तर बाहेरून बघितलं तर पूर्ण जंगल आहे, पूर्ण पूर्ण वन आहे बाहेरून, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर पूर्ण चार दिशेला जंगल आहे या ठिकाणचं. म्हणून या ज्योतिर्लिंगाला भारतामध्ये नागेशम दारुका म्हणून ओळखलं जाते सर. आणि जे भारतामध्ये 12 ज्योतिर्लिंग आहेत, जे महादेवाचा नंदीबैल असतो शंकराचा, कधी सरळ असतो, पण आमच्या एका ठिकाणी महादेवाचा नंदीबैल उजव्या साईडला क्रॉस आहे, वाकलेला आहे. कारण की ज्योतिर्लिंग जे आहे, मुख्य ज्योतिर्लिंग गाभाऱ्यात आहे. ज्योतिर्लिंग कुठे शोधण्यासाठी नंदीची मान वाकलेली थोडी क्रॉसला, कारण की आतमध्ये जाण्यासाठी उजव्या साईडला जायला लागतं दर्शनाला, त्याच्यामुळे उजव्या साईडला नंदीची मान वाकलेली थोडी क्रॉस आहे. बोला नागनाथ महाराज की जय.